आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात दुगड ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांना अन्नदान आणि 10,000 शबनम बॅग वाटप करण्यात आल्या. दरवर्षीप्रमाणे पुण्यातील दुगड ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांचे यंदाही जोरदार स्वागत करण्यात आले.
रामकृष्ण हरी. मी प्रमोद माणिकचंद दुगड, दुगड ग्रुप आणि पुष्पा स्टीलच्या तर्फे आम्ही हा गेले 25 वर्ष उपक्रम करतोय. आम्ही सगळ्या वारकऱ्यांना इथून पंढरपूरपर्यंत जाईल एवढं सगळी शिदोरी त्यांच्याबरोबर देतो. इथं संपूर्ण त्यांना फराळाचं, त्याच्यात विविध प्रकारचे आयटम्स आम्ही त्यांना देतोय. प्रत्येक आलेली रुक्मिणी तिची ओटी भरून साडी चोळी तिला देतो. दक्षिणा म्हणून प्रत्येक वारकऱ्यांना आम्ही इथून देतोय. अश्वची पूजापासून पालखीची पूजापर्यंत सगळी आम्ही इथं करतो. गेले 25 वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो. आपण एक समाजाचा ऋणी आहे आणि ह्या माऊलींच्या रूपेनेच आम्हाला पांडुरंग पावेल एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करून आम्ही ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम माऊलींच्या चरणी प्रार्थना करून आम्ही पूर्ण परिवार हे सगळं उपक्रम पार पाडतोय.
संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज व संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज पालखीचे व पालखीत येणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे मी दुगड परिवाराच्या वतीने मोनल गौरवजी दुगड सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. साधू असे म्हणतात ना, साधू संत येते घरातोच दिवाळी दसेरा, असेच दुगड परिवाराच्या घरी वारकऱ्यांच्या निमित्ताने हे साधू संत किंवा तुकाराम महाराज या ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आली आणि वर्षानुवर्ष झाले आम्ही या पालखीचे सेवा करत आहोत आणि सेवा करायचा मौका ते आम्हाला देत आहेत. या पालखीत खरं म्हणावं तर सर्व धर्माचे वारकरी येत असतात. पालखी सोहळ्याचा कोणालाही निमंत्रण नसतो, पण पांडुरंग भक्त म्हणून सगळे आणि त्यांच्या मनाची श्रद्धा असती की आपण पांडुरंगांना भेटू, अशा या श्रद्धेने ते पंढरपूर या दिशेने वाटचाल करत असतात. तर मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते.